काय भाव गेले हो शेतकरी? काय भाव गेला? सव्वा अकराशे, अकराशे पंचवीस रुपये गेलेला आहे कांदा. बघून घ्या मित्रांनो, अकराशे पंचवीस रुपये. कुठले शेतकरी? हो, कुठले? लगीन पिंपळगावचा कांदा आहे. हे काय भाव गेले हो?
इकडे शेतकरी.
हा,
बाराशे.
बाराशे एक, बाराशे एक कांदा गेलेला आहे. बघून घ्या मित्रांनो, क्वालिटी बाराशे एक, वैजापूर मार्केट.
हा हा बोल ना. हॅलो. हा
काय भाव गेला झाली?
काही नाही भाऊ, काय करू राहिली?
पाचशे पंच्याहत्तर. बघून घ्या मित्रांनो, काही कांदा आहे, बघून घ्या, पाचशे
आता ये मग मी करतो तरी काय मग फोन कामच आहे आता.
पंच्याहत्तर रुपये. कुठले शेतकरी? काय लवकर खराब झाले हो?
काम चालू मावाला करतो नंतर.
हा, छाटून आणले भाऊ. याच्यामध्ये चांगले क्वालिटी बाजून काढ.
सुपडेवाले घ्यायचे का?
काय भाव गेले हो? अहो शेतकरी, काय भाव गेले? नऊशे का? बघून घ्या मित्रांनो, नऊशे. थोडासा डागी कांदा आहे, नऊशे रुपये. कुणाले शेतकरी? विलवणीचे शेतकरी. काय छाटून आणला, काच केलं, काय खराबच झाला, खराबच झाला बा. काय प्रॉब्लेम झाला कांद्याविषयी? काय तुम्हाला काही सांगता येईल का?
काहीच कळलं नाही.
काहीच कळणार नाही.
फक्त आता इथून टाकायची.
बरं बरं, खराब होऊ राहिला बा कांदा तुमच्या म्हणण्याने.
म्हणलो
हो, कोणते
एक हजार पासष्ट.
एक हजार पासष्ट गोल्टा आहे, एक हजार पासष्ट रुपये. कुठले शेतकरी तुम्ही? विलवणीचे शेतकरी हे. एक हजार पासष्ट रुपये गेलेला आहे. काय भाव गेला शेतकरी?
बाराशे.
बाराशे रुपये. बाराशे किती?
अकराशे शहाण्णव.
अकराशे शहाण्णव गेला कांदा हा. बघून घ्या मित्रांनो, अकराशे शहाण्णव. कुठला आहे? जरूरचे कांदे हे अकराशे शहाण्णव.
अरे
काय शेतकरी आहे? काय भाव गेले हो? हे का कांदे तुमचे आहे का?
तिकडे उभा आहे. हे कोणाचे शेतकरी? कोण आहे? का भाव गेले?
डायरेक्ट काल
कुठे गेला?
काहीच अडचण नाही आपल्याला.
का भाव गेले? का भाव गेले? अकरा पन्नास गेलेला कांदा आहे, अकरा शहाण्णव गेलेला कांदा आहे. बघून घ्या पानवचे, हे आपले पाहुणे पानवचे. अकरा शहाण्णव कांदा गेला यांचा. बघून घ्या मित्रांनो क्वालिटी.
तुम्हाला घ्यायचं का? काकाला घे, काकाला घेतलं ना.
काय भाव गेला?
बारा पासष्ट.
बारा पासष्ट. पानवचा कांदा आहे, बारा पासष्ट गेलेला आहे. बघून घ्या मित्रांनो कांद्याची क्वालिटी, बारा पासष्ट गेलेला आहे.
तुम्ही एकशे वीस एकशे वीस दिलं की? हा, एकशे वीस अडचण नाही परवडत.
राजा. कोण आहे शेतकरी?
बाराशे बाराशे बाराशे.
हा, बाराशे गेलेला आहे की कोण उभा राहणार? बाराशे बाराशे रुपये कांदा गेलेला आहे.
दोनशे भरते नाव सांगा, यांचं नाव घ्या.
हा कुठले शेतकरी?
हो, यांचं नाव घ्या.
पानवचे शेतकरी हे बी बाराशे रुपये गेलेला आहे. कोणतं बियाणं होती? हा, अंबरचा कांदा आहे हा.
अंबर अंबर.
कसं वाटतं तुम्हाला ठेवायला? काही खराब वगैरे होऊ राहिला का? व्यवस्थित कांदा आहे म्हणजे अंबरची क्वालिटी बघून घ्या. बाराशे रुपये गेलेला कांदा आहे.
तिकडे नाही माझ्या बाहेरचे दोन ट्रॅक्टर सोडले.
कोण हो शेतकरी? शेतकरी कोण आहे? काय भाव गेले? काय भाव गेले?
ते बंद म्हणते मी साठ म्हणजे
एक हजार ब्याऐंशी रुपये गेलेले कांदे हे. बघून घ्या मित्रांनो, एक हजार ब्याऐंशी.
माझा नंबर नाही, दोन्ही नंबर आहे का?
कुठले तुम्ही?
तशीच एकशे वीस मध्ये दोन्ही.
मानवचेच कांदे हे बी बघून घ्या. झाली हो.
मी नाही बाबा,
चाळीस मध्ये पन्नास द्या तू आता.
चाळीस रुपये सांगेल तुम्ही मार्केट.
पण
काय भाव गेला पाहुणे हा कांदा? बाराशे चोवीस. बघून घ्या मित्रांनो, बाराशे चोवीस रुपये गेलेला आहे. कुठाला कांदा आहे? लगेना पिंपळगावचे शेतकरी आहे. बाराशे चोवीस रुपये गेलेला आहे. त्याला पुढे गोलटी काय भाव गेला हो?
गोल्टा गोल्टा
एक हजार रुपये गेलेली गोलटी. बघून घ्या, गोलटी कांदा एक हजार रुपये गेलेला आहे मित्रांनो. कुठाले तुम्ही? लाख पानवचे शेतकरी आहे. बघून घ्या. कोणत्या कंपनीचे नाव होते? गेरोला का? छाटून काढलेला माल आहे बा, छाटून काढलेला माल आहे हा. कोण आहे इथं शेतकरी? काय भाव गेला? हा,
हो, बस झालं झालं सहा मिनिटं आता भरपूर झालं.